कधी बसून विचार केलाय का, आपल्या गुंतवणुका अजूनही आपल्याला योग्य दिशेला नेत आहेत का? आयुष्य बदलतं, जबाबदाऱ्या बदलतात आणि त्यानुसार गुंतवणूकही अपडेट करणं गरजेचं आहे. अनेक लोक जुन्या पॉलिसी, जुने फंड किंवा चुकीचे SIP धरून बसतात आणि वर्षानुवर्ष पैसा वाढतच नाही. म्हणूनच पहिली गोष्ट, उद्दिष्ट तपासा. तुमचं गोल घर, शिक्षण, रिटायरमेंट आहे का? आणि त्या प्रत्येकासाठी वेगळी गुंतवणूक असायलाच हवी. दुसरी गोष्ट, कुठे गुंतवणूक करायची? दीर्घकालासाठी इक्विटी म्युच्युअल फंड्स आणि U L I P सारखी साधनं उत्तम आहेत. स्थिर रिटर्नसाठी डेप्ट फंड्स उपयोगी आहेत. तिसरी गोष्ट, कसं गुंतवणूक करायचं? महिन्याला SIP सुरू करा, लहान रकमेपासून, पण सातत्य ठेवा. आणि चौथी गोष्ट, कसं सांभाळायचं? पोर्टफोलिओ वर्षातून किमान एकदा रिबॅलन्स करा. न चालणारे फंड बंद करा, चांगल्यातच वाढवा. जोखीम वाढली असेल तर मर्यादेत ठेवा. U L I P सारख्या प्लॅनचा फायदा म्हणजे फंड स्विचिंग, इन्शुरन्स कव्हर आणि कर लाभ, म्हणजे तुमची गुंतवणूक तुमच्यासोबत बदलते. थोडक्यात, गुंतवणूक ही लावून विसरण्याची गोष्ट नाही, ते तुमच्या आयुष्यासोबत वाढली पाहिजे. वेळेवर केलेला एक स्मार्ट बदल तुमचं संपूर्ण फायनान्शियल फ्युचर बदलू शकतो. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.